इकडे बघताय सर्व फणसाची भाजीची तयारी सुरू करतात.
कुठे गेली?
आज नैवेद्यासाठी आहे ना, नैवेद्यासाठी आहे बघा. हे बघा इकडे पण सर्व जेवणाचे टोपा ठेवले. तोरण आहे ना तोरणासाठी. हा इकडे काकी वगैरे आहेत. काय की काय प्रसाद ना, प्रसादाची सर्व तयारी चालू आहे. आणि इकडे पण मस्त डेकोरेशन केलंय बघा. हे आपली गावची श्री महामाई देवी, हार वगैरे लावून झाले सर्व. तर मंडळी आता ना आम्ही सर्वजण निघालेलो आहोत. इकडे बघताय आकू आहे आणि अजून पण काही जण निघतायत. आई पण इकडे रेडी झाले, काकी आहे इकडे, काकी आहे इकडे, काकी आहे, भाई तिकडे रेडी होत आहे. आणि बघताय केवढी मंडळी सर्व जमा झालेली आहेत देवळामध्ये. खालच्या गाभाऱ्यामध्ये पण आहेत. इकडे आतमध्ये एवढी सर्व महिला मंडळी आहेत, बाहेर सर्व पुरुष मंडळी बसली. मंडळी इकडे ना आता जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे. हे बघा इकडे काबुली चण्याची भाजी आहे. सर्वजण जेवायला बसलेले आहेत. हा मंदिराचा गाभारा आहे आणि इकडे सर्वजण जेवायला बसलेत, मस्त पंगत बसलेले आहे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आमच्या गावच्या मंदिराची पूजा आहे आणि दरवर्षीच असते. आणि पूजेच्या दिवशी ना मंडळी आमच्याकडे गाव जेवण असतो, म्हणजे गावातील सर्व महिला वरती मंदिरामध्ये जाऊन जेवण वगैरे बनवतात आणि जवळपास 800 ते 1000 माणसाचे जेवण बनवायला लागतो. आज बहुतेक मुंबईकरी पण खास पूजेला थांबले होते आणि आज मुंबईकरी पण आलेच बहुतेक. आता आम्ही रेडी झालेलो आहोत बघताय, मी तर खास करून रेडी आहे. आमच्या घरातील सर्व आता निघतायत, वरती पूजाच नाही, आता पंडित काका सुद्धा येणार आहेत. तर मंडळी आता आपण मंदिरामध्ये जायला निघतोय. बघताय इकडून आपल्या घराच्या इथूनच मंदिर दिसतो. वरती सर्व माणसं पण जमा झालेली आहेत बघा. चला आता जाऊया मंदिराच्या इथे. तर मंडळी आता ना आम्ही आपल्या मंदिराच्या इथे आलोय आणि आता ना सर्व तयारी म्हणजे सुरूच झाले. इकडे रोशन काय काम करतोय? रोशन पताका वगैरे बांधतोय?
हा, हे तोरण लाईटीचे.
हा तोरणं वगैरे लाइटिंग वगैरे बांधायची ना, कालच्यापासून म्हणजे तयारी चालूच आहे. आतमध्ये दाखवतो सर्व डेकोरेशन वगैरे छान केलंय बघ. सर्व लाइटिंग वगैरे लावून झालंय. दादा इकडे लाइटिंग लावतोय अर्धे. चला आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. कामं सकाळची चालूच आहेत. हे बघा मस्त डेकोरेशन केलंय. हे कालच सर्व मंडप वगैरे बांधून झालेलं आहे. हे बघा छान वाटतोय. आणि त्या साईडला ना मंदिराच्या मागच्या इकडे सर्व जेवणाची तयारी चालू आहे. हा बघा आपलं मंदिर केवढा भारी दिसतोय, मस्त डेकोरेशन केलंय. चला आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. इकडे सर्व मंडळी बसली बघताय, काका आहेत. चला आतमध्ये पण तयारी चालू आहे. हे बघा आतमध्येच आपली पूजा होणार आहे, तर पूजेची सर्व तयारी सुरू करते ते बघा.
मंडळी आमच्या इकडे ना अशा प्रकारे एकत्र पूजेच्या दिवशी सर्वजण जमतात, गावची सर्व मंडळी असते, सर्व तयारी वगैरे असते. इकडे अर्धी तयारी होते, बाबा इकडे माळ तयार करतात. आंब्याची सर्व पानं आहेत, फुलं वगैरे सर्व लावायचे आहेत. बाबा तोरण आहे ना, तोरणासाठी. हा, इकडे काकी वगैरे आहेत. काकी काय प्रसाद ना, प्रसादाची सर्व तयारी चालू आहे. इकडे पण ना मंडळी सर्व तयारी चालू आहे बघा, पूजेची सर्व तयारी सुरू होते. सर्व गोंड्याची फुलं आहेत इकडे. हो, माळ ना तयार करता. आणि इकडे पण मस्त डेकोरेशन केलंय बघा. हे आपली गावची श्री महामाई देवी, हार वगैरे लावून झाले सर्व. बघा, मस्त दिसतो एकदम. आतमध्ये सुद्धा डेकोरेशन केलंय बघा. हे वरती बाई बिस्किटांचं रेडी करायचंय, बिस्किटांचं ना, भारी आयडिया आहे. झाल्याच्या नंतरला एकदम मस्त दिसेल. टाचणीच्या साहाय्याने लावतोय वरती. पार्लेजी बिस्किट घेतलं. इकडे मंडळी आमच्या मंदिराच्या मागच्या साईडला ना सर्व जेवणाची तयारी सुरू करतायत बघा. गावच्या महिला आहे सर्व, आतमध्ये इकडे जेवण बनवलं जातं. चला तुम्हाला दाखवतो. झाली काय काकी सुरुवात करताय जेवणाची? काय जेवण आहे आज मग?
चण्याची भाजी.
हा, कोबीची भाजी पण आहे ना, फणसाची भाजी नैवेद्यासाठी बनवाय. अच्छा अच्छा, ते चाय ठेवलंय का इकडे? हे बघा सर्व मंडळीसाठी चाय ठेवलंय टोपात, मोठाच टोप ठेवलेला आहे. आणि आता सर्व जेवणाची लगबग आहे इकडे. मिरच्या पण असणार आहेत, ते मिरच्या सर्व बारीक करून ठेवल्यात. इकडे कोबीची भाजी आहे. मंडळी आज इकडे ना कोकम सरबत सुद्धा आहे. दादा इकडे कोकम सरबत बनवतोय बघा. बर्फ टाकलाय का दादा? हा, भारी आहे, मस्त कलर आहे. इकडे पण ना सर्व तयारी सुरू आहे. चला दाखवतो काय काय जेवणाची तयारी करतायत ते. इकडे बघताय सर्व फणसाची भाजीची तयारी सुरू करतात.
चांगली बाई कुठे गेली?
आज या नैवेद्यासाठी आहे ना, नैवेद्यासाठी आहे बघा.
हो, देवा.
आमच्या इकडे ना महामाई देवीला नेहमी नैवेद्यासाठी फणसाची भाजी बनवली जाते बघा. केवढे सर्व फणस आणलेले तिकडे.
नाही, आम्ही थापटून देता तुम्ही.
आजी सर्व आता वरची सोलून घेत आहे. असे तुकडे करायचे. सर्वजण महिला इकडे जमाच आहेत. अशा प्रकारे ना आमच्या इकडे जेवण पूर्ण एकत्र बनवलं जातं बघा. केवढे मंडळी हे बघा, इकडे पण सर्व जेवणाचे टोपा ठेवले. काय किती डाळ ठेवलंय काय?
डाळ आहे, छोले आहेत, भात आहे.
डाळ, छोले आणि भात. कोबीची भाजी पण आहे ना?
हा, कोबीची भाजी बारीक.
डाळ आता शिजत ठेवली इकडे. मंडळी मंदिराच्या इथून आपल्या गावचा नजारा बघा केवढा सुंदर आहे. आमचं मंदिर कसं एकदम उंचावरती आहे ना, तर आपलं गाव पूर्ण दिसतो इथून बघा. एकदम जबरदस्त व्ह्यू आहे इथून. गावची सर्व वरतून घरं दिसतात.
त्या साईडला खाली आपलं घर आहे बघा तिकडे. इकडे ना सर्वजण पाणी आणायला जातात. आता वरती कसं जेवणासाठी पाणी लागतोय ना, तर सर्व महिला एक एक करून वरतून पूर्ण खाली विहिरीच्या इथून पाणी घेऊन येतात. तर मंडळी आता ना आम्ही सर्वजण निघालेलो आहोत. इकडे बघताय आकू आहे आणि अजून पण काही जण निघतायत. आई पण इकडे रेडी झाले, काकी आहे इकडे, काकी आहे इकडे, काकी आहे, भाई तिकडे रेडी होत आहे आणि इकडे पण आहे, ताई पण आले, दीपाली ताई मोठे रेडी ना, भाई पण आहे इकडे, भाई निघायचं बाकी आहे.
अरे रे.
अजून तयारी व्हायची बाकी आहे.
हो. चला आम्ही आता पुढे चाललोय तोपर्यंत. आता पंडित काका पण येणार आहेत ना, काकी आलेत की आले ना? चला आता जाऊया. चला चला मंडळी आता मंदिरामध्ये आलोय,
चला.
देवताभ्यो नमः.
पूजा पण सुरुवात झालेली आहे. पंडित काका आले आता.
नमः.
आय.
काकी बघताय सर्व मंडळी इकडे बसलेली आहेत.
नमः. सर्वेभ्यो तथा वारो नक्षत्रं विश्वदेव च योगश्च कर्णं सर्वं विष्णुमय जगत. अद्य पूर्वोच्चरित वर्तमान एवं गुणविशेषण
आतमध्ये आता पूजा सुरुवात झाली, बघूया चला. बघताय मंडळी बरीच आता सर्व महिला मंडळी इकडे जमा झाली. बघा आता एक एक करून सर्व मंडळी येत चालले. हे बघा वरती बिस्किटांचा बनवत होता, छान बनवलंय.
प्रीत्यर्थं प्रतिवार्षिक जीवित सत्यनारायण देवता प्रीत्यर्थे यथा ज्ञानेन समर्पयामि. दोघांनी पण नवग्रह देवतांना मनोभावे नमस्कार करा.
चला मंडळी आता पाया पडायला जातोय आपण मंदिराच्या आतमध्ये.
प्रसन्ना अहं सर्वतत्त्ववंदी अखिलो धरणीधरा सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वगुरु विश्वभूमिहो अदृश्य
मंडळी इकडे पूजा आता संपन्न झालेली आहे. आता ना आरतीची सुरुवात होते आणि बघताय केवढी मंडळी सर्व जमा झालेली आहेत देवळामध्ये. खालच्या गाभाऱ्यामध्ये पण आहेत, इकडे आतमध्ये एवढी सर्व महिला मंडळी आहेत, बाहेर सर्व पुरुष मंडळी बसली. चला आता आरतीला सुरुवात होते.
श्री गावदेवी माते जय. सर्वामुखी जगदंबेचा उदो उदो मंगलमूर्ती मोरया. श्री सत्यनारायण महाराज की जय.
मंडळी इकडे ना आता जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे. हे बघा इकडे काबुली चण्याची भाजी आहे.
दे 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 सांग तोपर्यंत.
ह्याच्यात काय
डाळ
ही कोबीची भाजी आहे. कोबीची भाजी रेडी केली इकडे. इकडे बघा डाळ आहे. आता काढून घेताय, आता जेवणाची सुरुवात होते इकडे.
मला नवीन पोळी नाही सांगता काय, नवीन पोळी नाही काय समजायला.
हा का आता वाढायला सुरुवात करताय ना?
हा बघ डाळ
हा सर्व काढून घेताय जेवण. भात तिकडे ठेवलाय ना?
भात हो तिकडे आहे सगळं.
तिकडे आहे ना? म्हणजे तिकडे पण ना भाताचा टोप आहे. आणि काकी तिकडे सर्व काढून ठेवलंय ना?
दोन टोपा उतरले, हा तिसरा.
हा हा आता शेवटी घातलेलं आहे. हे पण आता सर्व आहे याच्यामध्ये ना काढून घेते.
कोबीची भाजी मामी ह्याच्यात घाल.
मस्त भाजी झाली,
हो लय भारी झाले. ए कोबीची भाजी ह्याच्यात घाल.
कलर पण मस्त आलाय. मंडळी इकडे पण ना भाताचे सर्व टोपले आहेत. दादा पण आता वाढायला नेतोय. हे बघा सर्व काढून घेतोय. आणि इकडे फणसाची भाजी रेडी केली आहे बघा.
ठीक आहे बा, नेता ना
टोप भरून फणसाची भाजी आहे.
फणसाची.
तिलकुटामधली आहे ना?
हो हो.
आमच्या गावाला तिलकुटामधलीच बनवली जाते. आणि तिकडे मिरच्या आहेत. आता सर्व वाढायला सुरुवात करतायत. म्हणजे आता बघताय सर्वजण जेवायला बसलेले आहेत. हा मंदिराचा गाभारा आहे आणि इकडे सर्वजण जेवायला बसलेत. मस्त पंगत बसलेले आहे बघा. इकडे सर्व बसले. लहान लहान मुलांना ना पहिला वाढायला घेतलं. त्या साईडला पण बसले सर्व. तर मंडळी आता मी जेवायला बसलेलो आहे. इकडे pujecha jevan बघताय. हा इकडे कोबीची भाजी आहे, एक लाडू आहे, ही छोलेची भाजी दिलेली आहे, पापड आहे, त्याच्यानंतर लोणचं आहे आणि फणसाची भाजी आहे. आमच्या इकडे ना पूजेला नेहमी फणसाची भाजी बनवली जाते. आणि इकडे राईस आहे. या सर्वांनी जेवायला इकडे सर्व आता बसलेलीच आहेत. आकू आहे, ही सेकंड पंगत आता बसले. तर मंडळी आता मी मंदिरामधून घरी आलेलो आहे आणि आता संध्याकाळचा क्लायमेट बघा कसा झालाय. पूर्ण ढगांनी काळं काळं करून ठेवलंय. कधी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि अशा प्रकारे क्लायमेट ना म्हणजे 3:30 वाजताच व्हायला असं चालू झालेला. थोडे थोडे ढग येत होते, आता तर पूर्ण काळा करून ठेवलंय. तर मंडळी आता मी घरी आलेलो आहे आणि आज आपल्या गावच्या मंदिराची सत्यनारायणची महापूजा होती आणि छान प्रकारे संपन्न झालेली आहे. आणि आमच्या इकडे ना मंडळी सत्यनारायणची जेव्हा पूजा असते तेव्हा नेहमी गाव जेवण असतो. गावातले सर्व महिला मिळून एकत्र जेवण बनवतात आणि खास करून मंदिरामध्ये हा जेवणाचा सर्व कार्यक्रम असतो. आणि जेवणामध्ये पण वेगवेगळे पदार्थ बनले होते आणि खास करून फणसाची भाजी माझी फेवरेट, मस्त तिलकुटामध्ये बनवली होती. आणि मंडळी ज्यांना ज्यांना पाहायची असेल ना म्हणजे फणसाची भाजी कशा प्रकारे बनवतात त्याची पण आपण एक रेसिपी शेअर केलेली आहे, तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आजचा पूर्ण ओव्हरऑल ब्लॉग होता म्हणजे आमच्या इकडे कशा प्रकारे दरवर्षी सत्यनारायणची महापूजा असते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.